Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे व्हाईट साड्यांचे कलेक्शन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही कोणतीही साडी मिस करणार नाही. नवरात्रीचा पहिला दिवस, रंग पांढरा. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि या दिवशी पांढऱ्या रंगाचे महत्त्व खास मानले जाते. पांढरा रंग म्हणजे शांती, पवित्रता आणि सकारात्मकतेचे प्रतीक. साधेपणातही अधिकच सुंदर दाखवणारा हा पांढरा रंग स्त्रीचे अधिकच सौंदर्य खुलवतो. व्हाईट साड्यामध्ये सिल्क, शिफॉन, जॉर्जेट, कॉटन या सगळ्याच फॅब्रिकमध्ये साड्या खूपच सुंदर दिसतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सिल्क, शिफॉन, जॉर्जेट, कॉटन या सगळ्याच फॅब्रिकमध्ये साड्या पाहायला मिळतील. त्या नवरात्रीला जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल तर सध्याच्या फॅशनमध्ये असणाऱ्या या साड्यांच्या डिझाईन नक्कीच ट्राय करा. जसं की फ्रेंड्स, ही सॉफ्ट चिनॉन फॅब्रिकमध्ये साडी आणि सोबतच बांधणी ब्लाऊज दिलेला आहे. तरी विस्कोस जॉर्जेट फॅब्रिकमध्ये साडी आणि सोबतच मरून कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. त्यानंतर ही स्टेन सिल्कमध्ये साडी, नंतर ही सिफॉनची सध्याच्या ट्रेंडमध्ये असणारी डायमंड वर्कची साडी. त्यानंतर ही जॉर्जेट फॅब्रिकमध्ये फ्लावर प्रिंट साडी आणि सोबतच बांधणी ब्लाऊज दिलेला आहे. जसं की फ्रेंड्स, सगळ्यांना आवडणारी ही पैठणी साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. सोबतच कॉन्ट्रास्ट पिंक कलरचा ब्लाऊज आहे. आजच्या सगळ्या साड्या फारच सुंदर आणि न्यू डिझाईनमध्ये आहे. सगळ्या साड्यांची डिझाईन लेटेस्ट आणि नवीन आहे आणि या साड्यांची किंमत तीनशे ते हजारपर्यंत आहे. जसं की ही कॉटन प्रिंटेड साडी, तुम्हाला जर सॉफ्ट आणि कम्फर्टेबल साडी घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा कॉटनच्या साड्यासुद्धा निवडू शकता. त्यानंतर ही न्यू कॉटन लिनन साडी, सुंदरसं डिजिटल प्रिंट पिंक बॉर्डरसोबत या साडीचा लुक पण खूपच सुंदर आहे. तुम्हाला जर पूर्ण व्हाईट साडी घालायला आवडत नसेल तर तुम्ही अशा ऑफ व्हाईट साड्यासुद्धा घालू शकता. त्यानंतर ही डोला सिल्क फ्लावर प्रिंट साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशोवरून परचेस करू शकता. लिंक कमेंटमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून पाहूनसुद्धा साड्या परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.